नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यात आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी बघत आहोत. यामध्ये आता आपण आज बघणार आहोत शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, हां, शांघाय सहकार्य संघटना परिषद 2024 आपण आता बघणार आहोत. तर कुठे पार पडली 2024ची परिषद? तर पाकिस्तानमध्ये, ठीक आहे, इस्लामाबाद येथे. क्रमांक 23वा होता. नंतर दिनांक 15 आणि 16 ऑक्टोबर 2024. आणि भारतातर्फे हजर कोण होतं? परराष्ट्रमंत्री जयशंकर. यापूर्वी डिसेंबर 2015मध्ये तत्कालीन परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी पाकिस्तानी दौरा केला. शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनविषयी आता बघून घेऊया आपण. स्थापना 15 जून 2001ला झालेली आहे. महासचिव आहे झांगमिंग. मुख्यालय आहे चीनची राजधानी बीजिंग येथे. सदस्य देश 10 आहेत. मी तुम्हाला मॅपवर ते सगळे देश दाखवणार आहेत. तर चीन, Russia, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan, Uzbekistan, Bharat, Pakistan, Iran, Belarus. त्याच्यानंतर SCOच्या प्रादेशिक दहशतवाद विरोधी संरचनेचा रॅट्स भारत एक घटक आहे. निरीक्षक देश कोणते आहे? अफगाणिस्तान व मंगोलिया. आणि भौगोलिक व्याप्ती व लोकसंख्या या निकषांवरची जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना. हे पण स्टेटमेंट फार महत्त्वाचं आहे. भौगोलिक व्याप्ती व लोकसंख्या या निकषांवरची जगातील सर्वात मोठी प्रादेशिक संघटना. आता एक लक्षात ठेवा, हे देश कसे पाठ करायचे ते सांगते. म्हणजे मॅपवर बघितले ना तुम्हाला लगेच अंदाजा येऊन जाईल कशा पद्धतीने ते पाठ करायचे ते, आणि ट्रिक्सची गरज पण नाही लागणार. हं, एकतर ह्या चार कंट्री वेगळ्या लक्षात ठेवायच्या, कझाकस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान. हां, आता ह्या चार कंट्रीजमध्ये एक कंट्री अजून येते, हां, ती येते तुर्कमेनिस्तान. ती याच्यात घ्यायची नाही हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. मग केवरच्या दोन लक्षात राहतील, कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान. पण तुर्कमेनिस्तान आणि अफगाणिस्तान हे शेजारी लगेच दिसतात, पण ते घ्यायचे नाही हे नीट लक्षात ठेवा. नंतर चीन आणि रशिया लक्षात ठेवायचे, कसे मॅप दाखवेल ना मी तुम्हाला लक्षात राहील. आणि त्याच्यानंतर ह्या जेव्हा आपण 6 कंट्री एकत्र लक्षात ठेवतो त्याच्यानंतर मग भारत पाकिस्तानसोबत लक्षात ठेवायचे आणि इराण बेलारूस एकत्र लक्षात ठेवायचे. असं का करायचं? तर भारत आणि पाकिस्तान 2017मध्ये ॲड झाले आणि इराण आणि बेलारूस 2023मध्ये ॲड झाले, ठीक आहे, राहील लक्षात. पुन्हा सांगते, आधी ह्या चार कंट्रीज नीट लक्षात ठेवायच्या, कझाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान. त्याच्यात अफगाणिस्तान आणि तुर्कमेनिस्तान यांना घ्यायचं नाही, हां, या चार कंट्री. मग चीन आणि रशिया बघायचं, लक्षात ठेवायचे. यांचा दोनचा ग्रुप का केला? कारण मॅपमध्ये बघितलं ना अशा मोठ्या मोठ्या कंट्रीज दिसतात त्या लगेच. चीनच्या खाली रशियाच्या खाली लगेच त्याच्या पोटात मंगोलिया आहे, तुम्हाला दिसेल. आणि त्याला खाली लगेच लागून कोण आहे? चीन आहे. म्हणजे मग त्या मोठ्या कंट्री तुम्हाला लगेच दिसतील. त्यावरून चीन रशिया लक्षात राहतं. आणि नंतर ह्या चार कंट्री झाल्या सहा. आणि नंतर भारत पाकिस्तान आणि इराण बेलारूस अशा ग्रुप्सने लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर SCOच्या प्रादेशिक दहशतवाद विरोधी संरचनेचा रॅट्स भारत एक घटक आहे. रॅट्स काय आहे मग? Regional anti terrorist structure, regional anti terrorist structure. आणि मी म्हटलं मेंबर कंट्रीजमध्ये अफगाणिस्तान लक्षात ठेवायचं नाही, मग अफगाणिस्तान कुठे लक्षात ठेवायचं? तर निरीक्षक देशांमध्ये. ठीक आहे. मग अफगाणिस्तान आणि मंगोलिया हे दोन आहे ना निरीक्षक देश आहेत. ए आणि एम, एम लक्षात ठेवा. ठीक आहे. आता एवढं झालं. आता मी तुम्हाला कंट्रीज दाखवते. हे बघा, झूम आउट केल्यावर हा दिसतो एवढा मोठा रशिया. हां, एवढा मोठा रशिया. त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला म्हटलं खाली कसा मंगोलिया आहे आणि चायना त्याच्या खाली. म्हणजे रशिया आणि चायनाच्या मध्ये जो दबला गेला आहे तो कोण आहे? मंगोलिया आहे. पण मंगोलिया काय आहे? <clears throat> Observer country आहे. ठीक आहे. आता पुढे मी ज्या चार कंट्रीज तुम्हाला सांगितल्या त्या आधी बघून घेऊ. हे बघा, कझाकस्तान दिसतंय, कझाकस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान, किर्गिस्तान. आणि मी लक्षात कोणतं नाही ठेवायचं म्हटलं, तुर्कमेनिस्तान आणि अफगाणिस्तान. ठीक आहे. ह्या दोन गोष्टी, हे दोन देश नाही आहेत त्याचे सदस्य. मग कझाकिस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान, ताजिकिस्तान. ठीक आहे. मग येतं पाकिस्तान, इंडिया राहील लक्षात, आणि इराण, इराण लक्षात राहतं. ठीक आहे, इराण. आणि मग बेलारूस जो आहे तो रशियाला लागूनच आहे बेलारूस. ठीक आहे, कळालं एवढं. आता कॅपिटल ज्यांच्या दिसत आहेत सहजगत्या त्या बघून घेऊ. बेलारूसची मिन्स्क आहे, नंतर रशियाची मॉस्को, नंतर कझाकिस्तानची अस्ताना, उझबेकिस्तानची ताशकंद, किर्गिस्तानची बिश्केक, ताजिकिस्तानची दुशानबे, नंतर चायनाची आहे बीजिंग, भारताची आहे न्यू दिल्ली, पाकिस्तानची आहे इस्लामाबाद, कोणतं राहतं? इराणची आहे तेहरान. ठीक आहे. एखादी राहिली असेल नजर चुकीने माझ्याकडून तर तुम्ही ते बघून घ्या आणि सगळ्या कंट्रीज नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, लक्षात राहिलं असेल आता तुम्हाला. नंतर इथे जी इराण कंट्री आहे, मी तुम्हाला नेहमी सांगितलं आहे इराण लक्षात ठेवायचं, इराक, इराण एका इराक नीट बघून ठेवायचं. ठीक आहे. तर इराण आहे याची 2023मध्ये सदस्य देश झालेला. तर इराण अजून आपण कुठे कुठे पाहिलं आत्तापर्यंत? आपले दोन व्हिडिओ आले, त्याच्यात क्रिंक गटात बघितला आणि एक ब्रिक्स गटात बघितला. ठीक आहे. क्रिंक हे मी स्मॉलमध्ये लिहिलं आहे, पण ते सगळे कॅपिटल लेटर्स आहे, नीट लक्षात ठेवा, आणि ब्रिक्समध्ये. ठीक आहे. आता आपण बघूया पुढची परिषद, ती आहे क्वाड बैठक 2024. आता क्वाड बैठक 2024 कुठे झाली? अमेरिकेत झाली. ठिकाण डेलावेर. क्रमांक चौथी, दिनांक 21 सप्टेंबर 2024. आता मी एक ट्रिक सांगते, फक्त ती एवढ्याच वर्षापुरती, म्हणजे जी क्वाडची 2024ची बैठक झाली त्याच्यापुरतीच मर्यादित आहे, हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. ठीक आहे. क्वाड QUAD, क्वाडमध्ये 4 अल्फाबेट आहेत आणि तसंही क्वाडचा अर्थ 4, क्वाड्रिलॅटरल ग्रुप असा होतो. म्हणजे QUAD quad, 4 alphabet, 2024मध्ये पण 4 आहे. ठीक आहे. आणि क्रमांक कितवा? चौथी. म्हणजे हे मी फक्त कितवी क्रमांकाची आहे तर चौथी, 2024ची चौथी असं कोरिलेट करण्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलं. पण हेच 25ला लागू होईल, इतर समिटसाठी लागू होईल असं नाही. त्यामुळे ट्रिक्स नीट मी काय उद्देशाने सांगते हे नीट तुम्ही नीट लक्षात घेऊन मगच पाठ करायचा. ठीक आहे. क्रमांक चौथी कसा लक्षात ठेवायचा? 2024मध्ये 4 आहे शेवटी म्हणून चौथी. आणि क्वाड QUAD quad 4 alphabet आहे, 2024 चौथी, कशाही पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे बघूया 4 देशांचा समावेश. अमेरिका राष्ट्राध्यक्ष जो बायडन, आता जे बदललेले आहेत, भारत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज, जपान पंतप्रधान फ्युमिओ किशिदा, जपान नवनियुक्त पंतप्रधान शिगेरू इशिबा. हिंदू प्रशांत क्षेत्रात शांतता, प्रगती व समृद्धीसाठी प्रयत्नशील असलेल्या समविचारी देशासाठी क्वाड संघटना प्रभावी व्यासपीठ बनले आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी क्वाड संघटनेचे महत्त्व अधोरेखित केले. 2025ची क्वाड देशांच्या राष्ट्रप्रमुखांची बैठक भारतात होणार आहे. ठीक आहे. आता जर ते पाचवी म्हणतायत, हां, म्हणजे जी असेल ती पाचवी असेल, मग आपण पुढे पण 2025साठी 5 हा आकडा घेऊन ती पाचवी असणार असं कोरिलेट करू शकतो. पण बघू, सिनारिओ बदलत असतात. आत्ता ठीक आहे, आपण म्हणू शकतो पाचवी जी भारतात होणार आहे, हां, किंवा 2025ची कुठे होणार आहे, ती भारतात होणार आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. नंतर क्वाड क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग, स्थापना 12 नोव्हेंबर 2017. उद्देश इंडो पॅसिफिक प्रदेशातील लोकशाही देशांच्या हिताचे रक्षण करणे आणि जागतिक आव्हानांचा सामना करणे. हिंद महासागर आणि पश्चिम पॅसिफिक क्षेत्रातील चीनच्या आरमारी वर्चस्वाला लगाम घालणे. चतुर्भुज सुरक्षा संवाद, ज्याला चतुर्भुज सुरक्षा संवाद, ज्याला सामान्यतः क्वाड म्हणून ओळखले जाते, हा ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि युनायटेड स्टेट्स यांच्यातील धोरणात्मक सुरक्षा संवाद आहे, जो सदस्य देशांमधील चर्चेद्वारे राखला जातो. चीनने क्वाडचे वर्णन नवीन नाटो असे केले आहे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, चीनने क्वाडचे वर्णन नवीन नाटो असे केलेले आहे. आता बघूया पुढचं, ते आहे जागतिक सहकार परिषद प्रथमच भारतात. तर त्यामुळे ही घटना फार महत्त्वाची आहे, कारण जागतिक सहकार परिषद प्रथमच भारतात पडली आहे. कुठे पडली आहे पार ते पण आपल्याला माहिती पाहिजे. प्रथमच या परिषदेचे आयोजन भारतात, दिनांक 25 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2024. कोणाद्वारे? आंतरराष्ट्रीय सहकार महासंघाद्वारे. इफ्कोच्या पुढाकाराने नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे ही परिषद होणार आहे. उद्घाटक सत्राचे प्रमुख पाहुणे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. ठीक आहे, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा. परिषद संकल्पना: सहकारी संस्था सर्वांकरता समृद्धीची निर्मिती करतात. ICA म्हणजे इंटरनॅशनल कोऑपरेशन अलायन्स. ICA म्हणजे काय? International cooperative alliance. त्याचे महासंचालक कोण आहे? जेरॉन डगलस. ठीक आहे, आता आपण पुढचा पार्ट बघूया. ICAचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्स. ठीक आहे, आता पुढे बघूया. आणि त्याचे महासंचालक कोण आहे? जेरॉन डगलस. आता बघूया, भारत जगातील तिसरी शक्तिशाली देश. भारत जगातला तिसरा शक्तिशाली देश. ठीक आहे, तर भारताच्या वाढत्या विकास दराबाबत Australian think tank Lowy Institute या संस्थेने 27 देशांच्या आर्थिक प्रगतीचा आढावा घेताना या क्रमवारीमध्ये भारत ही तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असल्याचे वर्णन केले आहे. बाह्य आक्रमणासह सर्व प्रकारची संकटे दूर ठेवण्याची एखाद्या देशाची क्षमता कितपत आहे या निकषाच्या आधारे एशिया पॉवर इंडेक्समध्ये प्रभावी देशांची क्रमवारी ठरवली जाते. अर्थव्यवस्थेचा विस्तार, त्याचप्रमाणे युवकांच्या संख्येत वाढ या कारणांनी भारताची स्थिती मजबूत झाल्याने आशियातील शक्तिशाली देशांच्या निर्देशांकात देशाची कामगिरी सुधारली. भारताबाबत निरीक्षण. आर्थिक वाढ, भविष्यातील संभाव्यता, राजनैतिक प्रभाव हे भारताच्या वाढीसाठी महत्त्वाचे घटक. कोरोना साथीनंतर भारताने केलेली आर्थिक सुधारणा उल्लेखनीय. आर्थिक क्षमतेच्या आधारे निर्देशांकात 4.2 गुणांनी वाढ. भारताची प्रचंड लोकसंख्या व देशांतर्गत उत्पादनातील वाढीमुळे जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्यास सक्षम.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता, बैठकांमधील सहभाग आणि क्वाडमधील नेतृत्वामुळे प्रादेशिक सुरक्षेच्या धोरणात महत्त्वपूर्ण भूमिका निभावण्याची संधी. पहिले तीन शक्तिशाली देश आणि गुण. पहिला आहे अमेरिका, दुसरा आहे चीन, तिसरा आहे भारत. गुण बघा 81.7, 72.2 आणि 39.9. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.